मित्रांनो नमस्कार. आज आपण एका नवीन योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार योजना. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सरकारच्या वतीने एक जी आर काढण्यात आला. तो जी आर असा आहे की ज्या ग्राहकांचं शंभर युनिटपेक्षा कमी विजेचा वापर आहे आणि ते ग्राहक आर्थिक दुर्बल घटक या प्रकारात येतात किंवा दारिद्र्य रेषेखालील या घटकामध्ये येतात, तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे. जे ग्राहकांचं वापर हा शंभर युनिटपेक्षा कमी आहे आणि जे ग्राहक दारिद्र्य रेषेखाली येतात म्हणजे डी आर डीमध्ये येतात, त्यांना फक्त ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अडीच हजार रुपये फक्त भरायचे. अडीच हजार रुपये भरल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जी वीज वितरण कंपनी आहे आपली एम एस सी बी, हिच्या वतीनं तुम्हाला सोलार लावून देण्यात येईल. त्या सोलारचा फक्त तुमचा भरणं हा फक्त अडीच हजार असणार आणि जे आर्थिक दुर्बल घटकात येतात त्यांचं जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांना फक्त दहा हजार रुपये भरायचे आहेत आणि जे ए सी आणि एस टी या प्रवर्गात येतात त्यांना फक्त पाच हजार रुपये भरायचे. तर आपल्याला एवढे पैसे भरून या स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप योजनेचा फायदा घेता येणार आहे. यासाठी काही निकष आहेत. ते निकष असे आहेत की या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडं व्हॅलिड मीटर असणं किंवा मीटर नोंदणी असणं गरजेचं आहे. दुसरं, ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या एका वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला आपलं मीटरचं युनिट हे शंभरच्या आतमध्ये असलं पाहिजे. तिसरं, तुम्ही अर्ज प्रथम केला तर तुम्हाला प्राधान्य प्रथम मिळणार आहे. आणि चौथं, ह्या योजनेचे जेवढे काही फॉर्म भरले जातील यांचं सगळ्यांचं काम कंप्लीट हे मार्च दोन हजार सत्तावीसच्या अगोदर केलं जाईल. म्हणून आपल्याला जर महाराष्ट्र सरकारच्या या नवीन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण लवकरात लवकर जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी आमच्या शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस चौदा सत्त्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर अथवा जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी येथे संपर्क साधावा. आपल्याला या योजनेबद्दल अजून विस्तृतपणे माहिती दिली जाईल आणि आपल्या व यूट्यूबवरील माणुसकी परिवार चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, जेणेकरून महाराष्ट्र सरकारच्या वतीनं ज्या कुठल्याही योजना आपल्यासाठी असतील त्याची आपल्याला विस्तृतपणे माहिती व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणून आपण तिकडं सबस्क्राईब करावे आणि प्रत्यक्ष जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी येथे भेट द्यावी. धन्यवाद.